सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रारूप मतदार यादीत चोवीस हजार सहाशे चव्वेचाळीस दुबार मतदारांची नावे असल्याचे समोर आले आहे. या दुबार मतदारांना मतदानापूर्वी हमीपत्र लिहून द्यावे लागणार आहे. या दृष्टीने निवडणूक विभागाकडून तयारी सुरू करण्यात आलेली असून दुबार मतदारांना एकाच ठिकाणी मतदान करता येणार आहे. वेळी महापालिकेची मतदारसंख्या चार लाख चोवीस हजार एकशे एकोणऐंशी इतकी होती, तर ती आता चार लाख चोपन्न हजार चारशे चोवीस इतकी झालेली आहे. म्हणजे यंदा त्यात तीस हजार दोनशे एकोणपन्नासनी वाढ झालेली आहे. त्यांच्या नावासमोर स्टार करण्यात आलेली असून त्या मतदारांकडून मतदानापूर्वी हमीपत्र लिहून घेतले जाणार आहे.